मंडळी, अवघ्या राज्याचं लक्ष आज बारामतीच्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे लागलंय. त्याचं कारण म्हणजे स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar हेच या कारखान्याच्या निवडणुकीत उतरलेत आणि मीच चेअरमॅन होणार असा शब्द त्यांनी दिला होता. ज्यानंतर काही प्रमाणात लोकांमधला कल बदलल्याचं बोललं जात होतं. आज सकाळपासून या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात झाली असून सुरुवातीच्या टप्प्यातला पहिला निकाल जाहीर झालाय, ज्यामध्ये ब वर्ग सभासद प्रतिनिधी प्रवर्गातून निळकंठेश्वर पॅनलचे उमेदवार म्हणजेच ajit pawar हे विजयी झालेले आहेत. तिथे एकशे दोन मतदानापैकी एकशे एक मतं वैध होती, यातील एक्क्याण्णव मतं ही अजित पवारांना मिळालेली आहेत. सकाळी आठ ते नऊ वाजण्याच्या दरम्यान तिथल्या स्ट्रॉंग रूम उघडल्या गेल्या. त्यानंतर मतमोजणी सुरू झाली. बारामतीतील प्रशासकीय भवन मधील अभियांत्रिकी भवन इथे ही मतमोजणी सुरू आहे. एकूण अडुसष्ट पेट्या आहेत आणि अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झालंय. बॅलेट पेपरवरती होत असलेली ही एकवीस उमेदवारांसाठीची निवडणूक आहे, ज्यासाठी नव्वद उमेदवार रिंगणात होते. सध्या ब वर्गाची मतमोजणी झाली, त्यानंतर N T, S T, O B C, महिला आणि मग पुढे सर्वसाधारण मतदारसंघांमध्ये मतमोजणीला सुरुवात होईल. पण आताच्या घडीला तिथे काय वातावरण आहे, नेमकं कोण आघाडीवरती आहे आणि कोण पिछाडीवरती आहे, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या नेमक्या अपडेट्स काय आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची आज मतमोजणी सुरू आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या मार्गदर्शनाखाली निळकंठेश्वर पॅनल उभा करण्यात आलाय, ज्यात उपमुख्यमंत्री स्वतः निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर सहकार महर्षी आणि भाजप नेते chandrarav taware यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार बचाव पॅनल, तर sharad pawar यांच्या मार्गदर्शनाखाली लढले जाणार बळीराजा सहकार बचाव पॅनल आणि कष्टकरी शेतकरी पॅनल असे एकूण चार पॅनल या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एकवीस जागांसाठी ही निवडणूक होत आहे. एकवीस जागांसाठी तब्बल नव्वद उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सकाळी नऊ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली असून चौतीस टेबलवरती दोन राऊंडमध्ये ही मतमोजणी सुरू आहे. ही झाली निवडणुकीची पार्श्वभूमी. आता पाहूयात तिथली नेमकी गणितं कशी आहेत. मंडळी, sharad pawar यांना राजकारणातले चाणक्य म्हटलं जातं. ते कधी कुठला डाव पलटवतील सांगता येत नाही. त्यात आता असंही कळतंय की शरद पवारांनी आधीच असं म्हटलं होतं की फक्त कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आपण या निवडणुकीमध्ये उतरलोय, ज्याचं नेतृत्व आता युगेंद्र पवार करत असून ते यामध्ये फारसे प्रभावी ठरतील असं वाटत नाहीये. पण यातला महत्वाचा मुद्दा असा आहे की पवारांनी यातून त्यांचा हात का काढून घेतला? पुतण्या अजित पवारांच्या विजयासाठी का? कारण जे sharad pawar या निवडणुकीमध्ये उतरणारच नव्हते त्यांनी अचानक फॉर्म भरला आणि यामध्ये आणखी चुरस निर्माण केली. आता याचे दोन अर्थ निघतात. नंबर एक, तावरेंना जाणाऱ्या मतांचं विभाजन करणं आणि नंबर दोन, आपण कसे अजित पवारांच्या विरोधात आहे असं नेरेटिव्ह सेट करणं.
या दोन पैकी पवारांची नेमकी खेळी काय होती हे आता निकालानंतरच कळेल. मात्र त्यांनी थोडा निसटता हात घेतल्यानं खरी लढत ही अजित पवार आणि chandrarav taware यांच्यातच आहे. दुसरीकडे निवडणुकीच्या आधी लोकांचा असा कल होता की जर अजित पवार यांना मतदान केलं तर सगळे कारखाने त्यांच्या ताब्यात जाणार, त्यामुळे हे अशा पद्धतीने एकाच माणसाच्या हातात सगळ्या संस्थांचा कारभार दिला तर ऊसाच्या दरात बदल होईल का, असा एकंदरीतच तिथल्या लोकांचा कल होता. त्याचबरोबर अजित पवार हे सध्या सत्तेत आहेत आणि त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने साखर कारखाने चालवण्याचा अधिकार आहे, त्यामुळे आम्हीच या निवडणुकीमध्ये बाजी मारणार असा अजित पवारांच्या कार्यकर्त्यांचा सूर होता. यातच स्वतः अजित पवार यांनी मीच या कारखान्याचा चेअरमन होणार असं सांगितलं होतं. त्यामुळे खऱ्या अर्थाने माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक चुरशीची झाली होती, ज्याचं मुख्य प्रवाहातल्या माध्यमांनी सुद्धा अगदी सटकून वार्तांकन केलं. आता निकालाचं बोलायचं झालं तर बारामतीकरांच्या मते इथला कुठल्याही क्षणी अनपेक्षितही निकाल लागू शकतो. साधारणपणे रात्रीच्या बारा सुद्धा वाजू शकतात जेव्हा स्पष्ट निकाल समजेल, ज्यामध्ये अजित पवारांनी बाजी मारली किंवा chandrarav तावरेंनी बाजी मारली हे कळेल. पण सध्याच्या अपडेट्सनुसार ब वर्ग अजित पवार यांचा विजय झालेला आहे. त्यानंतर अ वर्गातून अजित पवार गटाचेच निलकंठेश्वर पॅनलचे रतनकुमार भोसले आघाडीवरती असून chandrarav taware यांच्या पॅनलचे बाबूराव गायकवाड पिछाडीवरती आहेत. आम्ही या निकालाच्या अपडेट्स देत असताना अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग ही मतमोजणी सुरू होती. या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग झाल्याचं समोर आलंय. या निवडणुकीमध्ये कुठेही पॅनल टू पॅनल मतदान झालेलं नाहीये. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः जरी ब गटातून निवडून आले असले तरी सुद्धा इतर गटांमध्ये अजित पवारांच्या नेतृत्वाखालील निळकंठेश्वर पॅनलला chandrarav taware आणि रंजन तावरे यांच्या नेतृत्वाखालील सहकार बचाव पॅनलच्या उमेदवारांकडून कडवी लढत पाहायला मिळते. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सहकारी साखर कारखान्याची ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली होती. त्यांनी या कारखान्याला पाचशे कोटी रुपयांच्या आर्थिक मदतीची घोषणा केली होती. यानंतर अजित पवारांनी पॅनल टू पॅनल मतदान करून त्यांच्या निळकंठेश्वर या संपूर्ण पॅनलला मतदान करण्याचं आवाहन मतदारांना केलं होतं. मात्र मतदारांनी अजित पवारांच्या पॅनलबरोबरच तावरेंच्या पॅनलला सुद्धा मतदान केल्याचं प्रथम दर्शनी पाहायला मिळत आहे. सकाळी या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होताच सुरुवातीच्या टप्प्यामध्येच निळकंठेश्वर पॅनलने आघाडी घेतलेली होती. अजित पवारांच्या विजयामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. दरम्यान या निवडणुकीमध्ये अनेक नेते, स्थानिक कार्यकर्ते आणि शेतकरी वर्ग यांचं लक्ष लागून राहिलेलं होतं. साखर कारखान्याचं आर्थिक आणि सामाजिक महत्त्व पाहता ही निवडणूक भविष्यातील राजकीय समीकरणांवरती प्रभाव टाकणारी ठरण्याची शक्यता आहे. उर्वरित मतमोजणीमध्ये क्रॉस वोटिंग झाल्यामुळे निकाल काय लागणार याबाबतची उत्सुकता आणखी वाढलेली आहे. तुर्तास तरी हा निकाल लागण्यासाठी आणखी काही तासांचा अवधी लागेल. बाकी अजित पवार स्वतः ब गटातून निवडून आले असले तरी सुद्धा त्यांच्या पॅनलचे इतर उमेदवार निवडून येणार का हे स्पष्ट होण्यासाठी आता आणखी तास वाट बघावी लागणार आहे. मात्र तुम्हाला नेमकं काय वाटतंय, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचं मैदान नेमकं कोण मारणार, अजित पवार, sharad pawar की chandrarav taware? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.